निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी Chatrapati Shivaji Maharaj. मराठी माणसाच्या स्पंदनात, रोमा रोमात असणारी एक ऊर्जा, एक ताकद, एक शक्ती, एक प्रेरणा. शिवरायांसमोर अवघा महाराष्ट्र नतमस्तक होतो. महाराजांच्या राज्याभिषेकाचं हे तीनशे पन्नासावं वर्ष. या निमित्तानं महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी यावर्षी छत्रपतींच्या जीवनावर आधारित प्रसंगानुरूप विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन केलंय. त्याची सुरुवात झाली ती अफजल खानाच्या कबरीचं होत असलेलं उदात्तीकरण दूर करण्यापासून.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा.
त्यानंतर Raigad वर छत्रपतींचा भव्य दिव्य तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा, जिजाऊ जन्मस्थान विकास आराखडा आदी अनेक. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगात शिवरायांचा जय जयकार शतकानुशतके होतो आहे. याच प्रेरणेतून काही शिवभक्तांनी दोन हजार सोळा साली श्रीशैलम येथे महाराजांचं भव्य मंदिर उभारण्याचं स्वप्न बघितलं. श्रीशैलम हे अतिशय पवित्र तीर्थक्षेत्र, देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि अशा तीर्थक्षेत्री महाराजांचं मंदिर उभारणं ही आपल्या सगळ्यांसाठीच अतिशय प्रेरणादायी बाब आहे. ते स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी त्या शिवभक्तांनी महाराष्ट्र राज्याचे तात्कालीन वित्त आणि नियोजन तथा वने मंत्री आणि आत्ताचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांच्याकडे मदतीची याचना केली. शिवराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकारण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी लगेचच ही मागणी मान्य करत त्यावेळी सुमारे तीन कोटी अडतीस लाख रुपयांचा निधी महाराजांच्या स्मारकासाठी मंजूर केला होता. प्राप्त निधीतून श्रीशैलम येथे महाराजांचं एकमेव असं भव्य मंदिर उभारलं गेलं.
या मंदिराचं स्वरूप अतिशय आकर्षक आहे. शिवाजी महाराजांची सिंहासनारूढ मूर्ती बघणाऱ्यांना मोहित करते. सोबतच मंदिराच्या प्रत्येक भिंतीवरील शिवचरित्रातले प्रसंग आपलं लक्ष वेधून घेतात. माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी त्यावेळी दाखवलेली कर्तव्यनिष्ठा यातून हे सहज शक्य झालं. महाराष्ट्राबाहेर महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत महाराजांचं भव्य मंदिर होणं ही आपल्या सगळ्याच शिवभक्तांसाठी अभिमानाची बाब. महाराजांचा इतिहास, शिवकालीन प्रत्येक महत्त्वाची गोष्ट देखावे सांगणाऱ्या भिंती जणू आपल्याशी संवाद साधतात आणि त्या इतिहासाचं गौरवगान गात आहेत असा अनुभव येतो. मराठी माणसाच्या मनगटात, मनात शिवरायांनी जागवलेलं स्वराज्याचं स्फुल्लिंग आजही इथं येणाऱ्या प्रत्येकाला महाराष्ट्राच्या दैदिप्यमान इतिहासाची जाणीव करून देतं. श्री शिवाजी मेमोरियल कमिटी, श्रीशैलम, आंध्र प्रदेश यांनी ध्यान मंदिरासाठी माननीय नामदार Sudhir Mungantiwar यांनी महाराष्ट्र शासनातर्फे केलेल्या आर्थिक मदतीसाठी त्यांचे मनःपूर्वक आभार मानले आहेत. शिवरायांचं हे ध्यान मंदिर इथं येणाऱ्या प्रत्येक शिवभक्तासाठी तसंच पुढील पिढीसाठी कायमच प्रेरणा देणारं राहील. शिवरायांच्या पराक्रमाची गाथा गाणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रत्येक मावळ्याला हे मंदिर स्वधर्म, स्वराज्य आणि स्वामीनिष्ठा यांचं कायम स्मरण देत राहील, हाच विश्वास.